चालो पच, आज म बणारी छू आता खुसखुशीत शंकरपाळे। अब ओर सारू म काई काई लीधी छू तम पूर्ण व्हिडिओ देखो। आता म सेर्यांग भोगोना लीधी, ओमाई म एक कचोळी साकऱ्या नाकी, एक कचोळी घी नाकी आणि एक कचोळी पाणी नाकी। अब आपणेन काई करेर छ, गॅस चालू करेर छ आणि गॅसे पर आपणेन जताणो आपणो साकऱ्या गळेनी ओताणो आपणेन चमचाती हेट ऊपर करन लेर छ। अब पाणीर जागे तमेन दूध जर लेर विये तो तम दूध ले सको छो, कारण दूधेती सदा शंकरपाळे खूब आची खुसखुशीत वच। तो म आता दूध लीधी कोनी छू, म पाणी लीधी छू। तो आता अब आपणो साकऱ्या आचमाली गळच गोच। अब आपणेन एन ठंडो करे सारू एन पंखा हेट मेलणो लागच, या तो तमार कन वेळ काई वे तो तम आधो एक घंटा थाम सको छो। अब मार कन वेळ कोनी येतो करन म पंखा हेट ले जान मेल दिनी आणि ओन जल्दी ठंडो कर लीधी। अब तमेन दिकाळ री छू, म आता एक चपाती लाट लीधी ती आणि ओन तळ री छू। कतरा आचो आपणे शंकरपाळेरो कलर आयच आणि खायन सदा एकदम खुसखुशीत छ। चालो पच आपण आता व्हिडिओ सुरू करा आणि सेरे अंग तमेन vandana cooking M तमार खूप खूप मनेकंती धन्यवाद। आज छ लक्ष्मी पूजन, लक्ष्मी पूजनेर तमेन मार सामती, मार फॅमिली सामती खूप खूप शुभेच्छा। आता म आधो किलो मैदा लीधी छू, अब वो हिसाबेती म आता कचोळीर माप लीधी छू। जर तमेन 1 किलो मैदा लेर विये तो तम कचोळीन दशेक मोट कर सको छो। अब आपणेन आता आटो वसणेर छ तो आपणो जतरा पाणी छ वो हिसाबेती आपणेन आटो वसणेर छ। जरा जरा पाणी नाकेरो आणि आटो वसणेरो। जर तम घाई करन जास्त पाणी नाक दिने तो वो आटो घणो किचकिच वेजावच, या तो कमी नाकियो तो सुको रेजाव। जेती आपणेन जरा जरा पाणी नाकेरो आणि आटो वसणेरो। आटो आपणो आता खूब आचो वसणागोच। अब म आता एक चपाती लाटन लेरी छू। शंकरपाळेर काई चपाती लाट लीधी आणि जसं काई आपण पाटोडी कराचा, वसोच आपण पाटोडी करलेर छ आणि चमचाती या चाकूती तोळेर छ। आ मारकन ई डिझाईनेरो चमचा छ, ओरेती म ये चमचाती तोडरी छू, तो मार शंकरपाळेन खूब आची डिझाईन I छ। आणि शंकरपाळे आपण जना काही आटो आपण चपाती लाटाच आणि जना आपण चपाती दशेक जाड जाडच लाटेन चावच। तो ओरेती कशी शंकरपाळे एकदम खुसखुशीत आणि एकदम आची वच, तो ओरेती आपण चपाती जाड जाड लाटेर छ। म आतच एक चपाती लाट लीधी, अब ओन म चमचाती तोडरी छू। मार कुणस पद्धत छ शंकरपाळ बणाय, ई मन नक्कीच कमेंट करन को। आणि ई मार पद्धत तमेन जर आवडे तो नक्कीच एकणा घरे माई बणान तम देखो। मार कोई नवीन मार भाई भेन मार व्हिडिओ जर देख रे वे तो ये व्हिडिओन लाइक करो, शेअर करो आणि सबस्क्राईब कोनी कीदे वे तो प्लीज सबस्क्राईब सदा करो। आता म दी तीन की चपाती एकच मा लाट लीधी छू आणि एकच मा अब तोड लीधी छू। अब तम देख सको छो म कतरा मस्त चपाती लाटी छू आणि आपणी शंकरपाळे कतरी मस्त दिकारी छ। आपण भारती रेडीमेड लावाचा ओर पेक्षा तो खूप आची शंकरपाळे आपण घरज वच, घरे जे आपण घरगुती सामानेती आपण खूप आची शंकरपाळे बणावाचा। बणायन दशेक वेळ लागच, पण खूप आची शंकरपाळे बणच। आता म एक चपाती लाट लीधी, ओन तोड लीधी आणि म तेल गरम कर मेली ती आणि ओम दशेको म मेदारो आटो नाकी आणि आपणो तेल आसमाली तपगो काई करन देखी, ओरे नंतरच म आता शंकरपाळे पूर्ण एकच मा नाक दिनी छू। आणि कलर तो अतरा मस्त आये आणि कलर तो कलर पण खायेन सदा एकदम खुसखुशीत आई आणि हातेती तर तोडेन जाय तो हातेती सदा तुटरी ती। अजून म तमार मुंड्याग एक चपाती लाटी छू आणि परत म तोडरी छू। तो मार चमचा छ डिझाईन वाळो, जर तमेन ई चमचा चावरो तो कुणसी भी दकाने प आपणेन 10 ते 15 रुपयान मळ जावच ई चमचा। तो ओरेती कशी शंकरपाळेन दोई दिवडीती मस्त डिझाईन पडच आणि दिकायन सदा खूप सुंदर दिखावच। तो परत म एक चपाती लाटी आणि ओन सदा तळी दी। आप तमेन म हातेती तोडन दिकाळरी छू, कतरी मस्त हातेती तुटगीच आणि खळ खळ सदा वाजरीच, अतरी खास आपणे शंकरपाळे हुईच। ई व्हिडिओ कसो वाटो नक्की।